नमस्कार प्रेक्षक हो, मी डॉक्टर आशुतोष प्रधान आणि आमच्या YouTube Channel ज्याचं नाव आहे वेल्बिअन्स, त्याच्यावर आपलं सहर्ष आणि हार्दिक स्वागत करतो. आणि मी आज या व्हिडिओमध्ये आपल्याला आमच्या चॅनलबद्दल माहिती देणार आहे आणि चॅनलबद्दल समजून सांगणार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक बटन नक्की क्लिक करा आणि तसंच तुम्ही आमचा YouTube Channel सबस्क्राईब केला आहे की नाही हे नक्की बघा. इथे हे सबस्क्राईब बटन आहे, जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर हे असं सबस्क्राईब असं तुम्हाला बटन दिसेल, ते क्लिक केल्यानंतर इथे सबस्क्राईब्ड म्हणून येईल. त्याच्यानंतर इथे हा डाउनवर्ड ॲरो आहे, तो क्लिक करून वरती इथे बेलवरती ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. हे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट केल्यानंतर आम्ही कोणताही व्हिडिओ अपलोड केला तर तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच इथे तुम्ही बघितलं तर ही कोपऱ्यावरती बेल आयकॉन आहे, ती क्लिक केली तर ह्याच्यात तुम्हाला आज आम्ही कुठले व्हिडिओ अपलोड केले होते आमच्या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन दाखवेल. चला तर let's get started with our video. आज आपण आपल्या ह्या चॅनलबद्दल माहिती करून घेऊया. तुम्ही इथे आल्यानंतर ही होम स्क्रीन आहे, त्याला पोचलात तुम्ही तर आमच्या तुम्हाला खा यूट्यूब जो आमचा चॅनल आहे त्याची यू आर एल दाखवेल, W W W dot YouTube dot com slash at Wellbiance ही आमच्या चॅनलची यू आर एल आहे. आणि या होम स्क्रीनवर तुम्हाला हे डिटेल्स दिसतील असे. ती जर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला हा जो पहिला व्हिडिओ दिसतोय, वेल्बिअन्स चॅनल सबस्क्राईब करा, हा मीच एक व्हिडिओ अपलोड केला होता जेणेकरून सगळ्या प्रेक्षकांना मी एक आवाहन केलं होतं की तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा. हा सध्या फीचर्ड व्हिडिओ आहे, जो कोणता व्हिडिओ आम्ही फीचर्ड म्हणून पब्लिश करू तो इथे तुम्हाला दाखवला जाईल. त्याच्यानंतर तुम्ही जर खाली गेलात तर हे वेगळे वेगळे Videos वेगळ्या वेगळ्या वेळेला अपलोड केलेले या होम स्क्रीनवर तुम्हाला दिसतील. मी जस्ट एक स्क्रोल करतो तुम्हाला ही होम स्क्रीन. त्याच्यानंतर जर तुम्ही वर बघितलं तर इथे टोटल चार टॅब दिसत आहेत तुम्हाला. आत्ता आपण होम टॅबवर आहोत, त्यामुळे होम टॅबवरचं हे खालती अंडरलाईन दिसते. त्याच्यानंतर दुसरी टॅब आहे Videos ची. या Videos मध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे परत त्याच्यात तीन सब टॅब येतील खाली, लेटेस्ट, पॉप्युलर आणि ओल्डेस्ट. आपण तुम्ही या तिन्ही टॅब एक्सप्लोअर करून तुमच्या तुम्ही बघू शकता. आत्ता मी फक्त एक शॉर्टमध्ये फक्त स्क्रोल डाऊन करणार आहे. ह्याच्यामध्ये हे जे पहिले तीन Videos आहेत ते गेल्या काही दोन ते तीन दिवसात आम्ही अपलोड केलेले होमिओपॅथिक मेडिसिन कशी घ्यायची आहे त्याच्याबद्दलचे व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आहे मराठीमध्ये, हा व्हिडिओ आहे हिंदीमध्ये आणि हा व्हिडिओ आहे इंग्लिशमध्ये. त्यामुळे याचे तीन वेगळे वेगळे टायटल इकडे दिले आहेत, पण तिन्ही व्हिडिओ होमिओपॅथिक औषधं कशी घ्यायची याच्याबद्दल आहे. हा व्हिडिओ आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल केलेल्या आवाहनाचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर क्लिनिक क्लीनर्स हा दुसरा व्हिडिओ आहे.
हा व्हिडिओ आहे तेजस्वी प्रधान यांनी मराठीत पाऊल खुणा ही कविता एका ठिकाणी म्हटली होती. ती कविता मी तिथे उपस्थित असताना माझ्या मोबाईलवरनं फोर के रिझोल्युशनमध्ये ही व्हिडिओ रेकॉर्ड केली होती होती ती कविता आम्ही इथे अपलोड केलेली आहे. त्याच्यानंतर खाली अजून आपण खाली गेल्यानंतर ह्या आपल्या राष्ट्रगीताचे काही Videos जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंटल Videos आहेत ते आहे. त्याच्यानंतर राष्ट्रगीत गच्चीत फडकवून तो एकदम फडफडतो आहे असा एक हा व्हिडिओ आहे काही मिनिटांचा. त्याच्यानंतर हे तीन व्हिडिओ आहेत व्हर्टायकोमधील होमिओपॅथीचं स्कोप आणि लिमिटेशन याच्याबद्दल हे तीन व्हिडिओ आहेत. पहिला आहे इंग्लिशमध्ये, दुसरा आहे हिंदीत आणि तिसरा आहे मराठीमध्ये. तर हेही व्हिडिओ आपण जरूर बघू शकता. त्याच्यानंतर खाली जर तुम्ही बघितलं तर हे सगळे जर्नी मेडिटेशनचे Videos चालू झाले. या जर्नी मेडिटेशनमध्ये आम्ही आमच्या कारच्या डॅश कॅमवर एक कॅमेरा बसवून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे फिरलो त्याचे Videos इथे त्यातलं जे ऑडिओ पार्ट डिलीट करून अपलोड केलेले आहेत, जे तुम्ही तास, दीड तास, दोन तास, तीन तास अशा वेगळ्या वेगळ्या ड्युरेशनचे Videos तुम्ही पाहू शकता आणि तुमचं मन कम्प्लिटली त्या प्रवासावरती एनग्रॉस करून ब्लँक करू शकता आणि तुमचं मेडिटेशन होऊ शकतं हे Videos बघता बघता. तसंच खालती काही Videos आहेत, गायत्री मंत्राचा व्हिडिओ आहे, डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांची लाईफस्टाईल मी फॉलो करतो त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे आणि हे वेगळे वेगळे व्हिडिओ वेगळ्या वेगळ्या वेळी अपलोड केलेले व्हिडिओ आहेत. तर हे सगळ्या व्हिडिओजची एक लिस्ट तुम्हाला या व्हिडिओजच्या टॅबमध्ये यूट्यूब दाखवतं, ते मी आपल्याला जस्ट स्क्रोल करून थोडीशी माहिती दिली. त्याच्यानंतर आम्ही वेगळ्या वेगळ्या प्लेलिस्ट आमच्या चॅनलवर बनवलेल्या आहेत आणि हे सगळे आत्ता जे एकोणपन्नास Videos आहेत आणि आत्ता आपण शूट करतोय हा पन्नासावा व्हिडिओ आहे. हे सगळे Videos या वेगळ्या प्लेलिस्टच्या अंडर आम्ही समाविष्ट केलेले आहेत. तर आपण प्लेलिस्ट कोणत्या आहेत त्या बघूया. प्लेलिस्टची टॅब आता मी क्लिक केली आहे आणखी ही प्लेलिस्टची टॅब क्लिक केल्यानंतर हे खालील या प्लेलिस्ट ओपन झालेले आहेत. तर पहिली प्लेलिस्ट जी आहे ती लव्ह नेचर, म्हणजे निसर्गावरती आपण प्रेम करतो आणि त्या निसर्ग निसर्गामध्ये जे आपल्याला गोष्टी दिसतात आणि आढळून येतात त्यांचे काही Videos रेकॉर्ड केलेले आम्ही इथे अपलोड करणार आहोत. सध्या फक्त एकच व्हिडिओ आहे जो आहे आमच्या क्लिनिकमध्ये ज्या होमिओपॅथीच्या गोळ्या पडलेल्या असतात त्या काळ्या मुंग्या येऊन छोट्या छोट्या गोळ्या कॅरी करतानाच एक व्हिडिओ मी रेकॉर्ड केला आहे. मला ते फार त्या ज्या पद्धतीने गोळ्या एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटला येतात ते आवडलं, तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर वेल्बिअन्स जर्नी मेडिटेशन ही एक प्लेलिस्ट आहे ज्याच्यात सध्या सात Videos आहेत. आम्ही कोकणात गेलो असतानाचे बरेचसे कोकणातला जो प्रवास आहे कारने केलेला तो याच्यात व्हिडिओबद्ध झालेला आहे आणि तो आम्ही अपलोड केलेला आहे. नंतरची प्लेलिस्ट आहे वेल्बिअन्स लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, ज्याच्यात सध्या तरी एकच व्हिडिओ आहे ज्याच्यात मी डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांची मी स्वतः लाईफस्टाईल जी फॉलो करतो त्याच्याबद्दल मी सांगितलेलं आहे. नंतर Wellbiance twenty one days meditation ही एक प्लेलिस्ट आहे ज्याच्यामध्ये सध्या एकवीस Videos आहेत. आम्ही एक ऑगस्ट दोन हजार बावीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस हा एक ऑनलाईन मेडिटेशनचे सेशन ऑर्गनाईज केला होता रात्री दहा ते साडेदहा, आणि त्या एकवीस सेशनचे Videos ह्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसू शकतील. त्याच्यानंतर पुढची प्लेलिस्ट आहे ड्रीम म्हणून, ज्याच्यात डॉक्टर अंजली यांनी होमिओपॅथी आणि वेदांत यांचं जे काही रिलेशन आहे आणि त्याच्यात जी काही समानता आहे वेदांत ज्या कन्सेप्ट्स आहेत त्याच्यात आणि होमिओपॅथिक कन्सेप्टमध्ये, त्याच्याबद्दल एक अमेरिकेच्या महाराष्ट्र मंडळाला एक सेशन कंडक्ट केला होता, त्याचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर एक वेल्बिअन्स म्हणून प्लेलिस्ट आहे, त्याच्यात वीस व्हिडिओ आहेत. हे वेल्बिअन्स ब्रँडिंगच्या संदर्भात छोट्या छोट्या क्लिप्स ज्या आम्ही बनवल्या वेल्बियन्सवरती, त्या क्लिप्सचे हे वीस Videos आहेत, तेही आपण जरूर पाहू शकता. नंतरची जी प्लेलिस्ट आहे वेल्बिअन्स स्पिरिच्युअल हेल्थ. आमचं जे हेल्थबद्दलची डेफिनेशन आहे ती जर तुम्ही ऐकलीत, पाहिलीत, वाचलीत तर तुम्हाला कळेल की स्पिरिच्युअल हेल्थलाही आम्ही तेवढीच मान्यता देतो आणि तेवढ्याच प्रमाणात त्याच्यावर आमचं फोकस असतो. त्यामुळे वेल्बिअन्स स्पिरिच्युअल हेल्थच्या संदर्भातले नऊ Videos ह्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला बघता येतील. हा जो प्रिव्ह्यूचा जो व्हिडिओ दिसतोय त्याच्यात गुरुस्तोत्रम माझ्या मुलांनी म्हटलेलं आहे, त्याचं नाव आहे स्वर्णप्रधान. तर स्वर्णने म्हटलेलं गुरुस्तोत्रम आणि व्हिडिओ रेकॉर्ड करून ह्या प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला ते दिसत आहे. त्याच्यानंतरची प्लेलिस्ट आहे वेल्बिअन्स काउन्सिलिंग म्हणून. ही ह्या प्लेलिस्टमध्ये सध्या तीन Videos आहेत. त्याच्यात मेजरली आपण जेव्हा पॅन्डेमिक एक्सपिरियन्स केलं त्या पॅन्डेमिकमध्ये बऱ्याच जणांना सायकोलॉजिकल प्रॉब्लेम होते आणि आम्ही बऱ्याच पेशंट्सना ऑनलाईन त्यावेळेला काउन्सिल केलं. त्या काउन्सिलिंगच्या सेशनचे पेशंटची आयडेंटिटी काढून टाकून असलेले हे तीन Videos आहेत जे तुम्ही जरूर बघू शकता. कदाचित आत्ताच्या आयुष्यात पण ते तुम्हाला उपयोगी होऊ शकतात. त्याच्यानंतरची जी प्लेलिस्ट आहे ती आहे वेल्बिअन्स वेलनेस कोचिंग, ज्याच्यामध्ये सध्या नऊ Videos आहेत, ज्याच्यात आम्ही आरोग्य म्हणजे काय, आरोग्याची व्याख्या काय आणि इतर हात कसे धुवायचे किंवा इतर बरेचसे जे जनरल टॉपिक आहेत ते त्या व्हिडिओजमध्ये कव्हर केले आहेत, जे तुम्ही जरूर बघू शकता. नंतरची महत्त्वाची प्लेलिस्ट आहे ही वेल्बिअन्स होमिओपॅथी, त्याच्यात वीस व्हिडिओ आहेत आणि त्या वीस व्हिडिओमध्ये होमिओपॅथीबद्दल वेगवेगळी टॉपिक्स आम्ही कव्हर केली आहेत, ज्याच्यात काही आजारांच्या मध्ये असलेला होमिओपॅथीचे स्कोप आणि लिमिटेशन, आमच्या पेशंटने आमच्या ट्रीटमेंटबद्दल जे काही एक्सप्रेशन केलं आहे ते त्याच्यातले काही व्हिडिओ, असे एकंदर वीस व्हिडिओ आम्ही ऑलरेडी प्रसिद्ध पब्लिश केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. नंतरची शेवटची प्लेलिस्ट आहे वेल्बिअन्स योगा. ह्याच्यामध्ये सध्या एकोणीस Videos आहेत. ह्याच्यामध्ये आम्ही ठिकठिकाणी योगा सेशन्स ऑर्गनाईज केले आणि डॉक्टर अंजली यांनी योगा सेशन्स डिलिव्हर केले. त्या योगा सेशन्सचे एकोणीस व्हिडिओ ह्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सापडतील, ते तुम्ही नक्की बघू शकता. पण एक लक्षात ठेवा, काही Videos किंवा काही प्लेलिस्ट फक्त सबस्क्रायबर्स करता ओपन असतील किंवा ज्या त्या सेशनमध्ये ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि तो ते पेड सेशन होतं त्याच फक्त पार्टिसिपेंट्सना ते Videos कदाचित ओपन असतील, पण तरीसुद्धा तुम्ही त्या लिंकवर जरूर जाऊन बघा. हा आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी आपला शतशः आभारी आहे. आणखीन आमच्या चॅनलला भेट देऊन हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणखीन आपल्याला जर आम्ही काही टॉपिक्स अजून कव्हर करायचे असल्यास आपण जरूर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला सांगा किंवा व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून आम्हाला कुठल्या टॉपिकवरती आम्ही व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे नक्की सांगा. आम्ही नक्की तो व्हिडिओ तुमच्याकरता बनवू आणि आमच्या चॅनलवरती पब्लिश करू. धन्यवाद.